खासदार नवनीत राणांनी प्रचाराला सुरुवात केली असली तरी महायुतीतील घटक पक्षांकडून त्यांना प्रतिसाद मिळण्यात अडचणी निर्माण होत आहेत. महायुतीतील सर्व घटक पक्षातल्या नेत्यांना नवनीत राणांचा प्रचार करावाच लागेल, त्यांना एका मंचावर यावंच लागेल असं वक्तव्य आमदार रवी राणांनी केलं होतं. रवी राणांच्या वक्तव्याचा आमदार बच्चू कडूंनी चांगलाच समाचार घेतलाय. शिंदे फडणवीसांपेक्षा मी राणांना घाबरतो असं बच्चू कडू म्हणाले. कडूंनी रवी राणांच्या वक्तव्याची खिल्ली उडवली.
पुन्हा सांगतो, जेवढे विरोधक NDA मध्ये राहून एनडीएच्या उमेदवाराचा विरोध करताय, मी तुम्हाला सांगतो, मलाही रवी राणा म्हणतात, त्यांना एका मंचावर बसून नवनीत राणाचा प्रचार करायला लावील, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मग आम्ही सांगितलं, शिंदे साहेब, फडणवीस साहेबापेक्षा आम्ही यांना खूप घबरावतो. खूप भीतीचं वातावरण तयार झालं. त्यांनी सांगितलं का मंचकावर राहाच लागल. तर मोठी भीती आहे. कार्यकर्त्याचे फोन आले, म्हणे बच्चू भाऊ काही करून एवढी मोठी हस्ती ते काही करू शकते, उद्या आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकते, एखादी चौकशी लावू शकते. ते देवेंद्रजीला भेटून आल्यानंतर ते बिलकुल सुरसुरा असे जोरजोरानं बोलतात ते, त्याच्या नावाला भीती आहे, घबरावलेलं आम्ही. म्हणजे आमची इच्छा जरी नसली तरी आम्हाला मंचकावर जावं लागन, प्रचार करावा लागन. मोठी नामुष्की होऊन आमची तर कठीण झालं तसं.